Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. वर्षातील पहिला पहिली अंगारकी संकष्ट चतुर्थी. तर सन दोन हजार पंचवीस सुरू झाले आहे. अनेक अर्थाने हे वर्ष विशेष आणि महत्त्वाचे मानले गेले आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच पौष महिन्यातील विनायक चतुर्थी अगदी उत्साहात साजरी करण्यात आल्यानंतर आता पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी येत आहे. हजारो गणेश भक्त संकष्ट चतुर्थीचे व्रत मनापासून करतात. जसे आपण सगळे गणेश चतुर्थीचे व्रत अगदी मनापासून करतो. आपल्याला श्रद्धेनुसार भाविक संकष्ट चतुर्थीचे व्रत करतात. दोन हजार पंचवीसची पहिली संकष्ट चतुर्थी कधी आहे? प्रमुख शहरातील चंद्रोदय वेळ कोणती? या संकष्ट चतुर्थीचे महत्त्व काय आहे जाणून घेऊया. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असेल असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच दैवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकट चतुर्थीला गणेशाचे व्रत करण्याची प्राचीन परंपरा आजही सुरू असल्याने पाहायला मिळत आहे. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणालाही कोणाही करू शकतो. प्रत्येक संकटीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि श्रद्धेने गणपती बाप्पाला भजत भजत पूजन करत असतात. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत आचरणामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतो अशी मान्यता आहे. पौष संकट चतुर्थी शुक्रवार सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. पौष संकट चतुर्थी प्रारंभ शुक्रवारी सतरा वाजण्या सा सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस पहाटे चार वाजून पाच मिनिटे. पौष संकट चतुर्थीची समाप्ती शनिवारी अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनी. संकट चतुर्थीचे व्रत एक काम्य व्रत आहे. हे व्रत प्राचीन आहे. हजारो हजार वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने वाळ पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते.
गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले गेले आहे. या दिवशी एकवीस दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात असे सांगितले जाते. धार्मिक पुराणामध्ये गणपतीला बुद्धीचा देवता मानले गेले आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी मान्यता असल्याने असल्याचे सांगितले जाते. संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन अत्यंत महत्त्वाचे. संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पाची षोडोपचारे पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ असल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम गण गणपते नमा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर फूल अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्यांचे वाटप करावे. यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी. धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात. अगदी शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावे अथवा श्रवण करावे. अशा पद्धतीने गणपतीचे आपण उच्च कोटीची सेवा ही करायची आहे आणि ही उच्च कोटीची सेवा केलेली कधीही वाया जाणार नाही ही आपल्या लक्षात असले पाहिजे. गणपती बाप्पा हे गणपती बाप्पाचे पूजा ही आपण सगळ्या सर्व देवतांच्या अगोदर करतो, कारण गणपती बाप्पा हे याही लवकर प्रसन्नता देतात. अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पाची ही मनोभावे षोडोपचारे पूजा करायची आहे. आणि चंद्रोदय झाल्यानंतर गणपती आपली जी काही संकष्ट चतुर्थी, अंगारकी चतुर्थी आहे ती सोडायची आहे. महिन्याची संकष्ट चतुर्थी करणं अतिशय उच्च कोटीच्या सेवेमध्ये सुद्धा समावेश करते. आणि त्याचबरोबर अथर्वशीर्ष आपण आपल्या घरामध्ये अथर्वशीर्ष हे घरा एकदा तर रोज एकदा तरी म्हटलंच पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. वा wow seema या चॅनलवरती आणखीनही नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.